नमस्कार मित्रांनो मित्रांनो पंचवीस वर्षांनंतर मकर संक्रांतीला अमृतसिद्धी योग तयार होत आहे. तुळ राशीच्या जीवनात दहा मोठे दिव्य परिवर्तन घडणार आहेत. होय प्रिय दर्शकांनो, आज आम्ही तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि चमत्कारी माहिती घेऊन आलो आहोत, जी विशेषतः तुळ राशीच्या जातकांसाठी वरदानापेक्षा कमी नाही. तुम्हाला सांगतो की पंचवीस वर्षांनंतर मकर संक्रांतीच्या दिवशी अमृतसिद्धी योग, सर्वार्थसिद्धी योग आणि नवपंच योग यांचा अद्भुत संगम तयार होत आहे. या दुर्मिळ योगाचा प्रभाव जरी सर्व बारा राशींवर होणार असला तरी तुळ राशीसाठी हा दिवस जीवनाची दिशा बदलणारा ठरणार आहे. यंदाची मकर संक्रांती विशेष मानली जात आहे, कारण याच दिवशी एकादशी तिथीचाही पवित्र योग तयार होत आहे. सूर्यदेव दक्षिणायनातून उत्तरायणाकडे प्रस्थान करतील आणि भगवान विष्णूंची विशेष कृपा तुळ राशीवर बरसणार आहे. प्रिय तुळ राशीच्या जातकांनो, हा तोच काळ आहे जेव्हा तुमच्या जीवनात दीर्घकाळ चालू असलेला मानसिक ताण, संभ्रम आणि अडथळ्यांचा काळ आता संपुष्टात येऊ लागेल. असे वाटेल जणू अंधारानंतर पहिल्यांदाच पूर्ण उजेड पसरत आहे. सूर्यदेवांच्या शुभ दृष्टीने तुमच्या भाग्याचे दरवाजे उघडतील, रखडलेली कामे वेग घेतील आणि आत्मविश्वासात अभूतपूर्व वाढ होईल. त्यामुळे सर्व तुळ राशीच्या जातकांना नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पुढे आम्ही अशा दहा मोठ्या भविष्यवाण्या सांगणार आहोत ज्या तुमचं आयुष्य नव्या उंचीवर घेऊन जाऊ शकतात. मित्रांनो, सनातन परंपरेत मकर संक्रांतीला अत्यंत पुण्यकारी पर्व मानले गेले आहे. या दिवशी सूर्योपासना, पवित्र स्नान, दानधर्म यांना विशेष महत्त्व आहे. त्या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतील. यासोबतच खरमास समाप्त होईल आणि शुभ कार्यांचा आरंभ होईल. ही मकर संक्रांती ऐतिहासिक मानली जात आहे, कारण अनेक वर्षांनंतर मकर संक्रांती, एकादशी आणि अमृतसिद्धी योग यांचा दुर्मिळ संयोग तयार होत आहे. सूर्यदेव दुपारच्या सुमारास मकर राशीत प्रवेश करताच पुण्यकाळ सुरू होईल, ज्याचा थेट लाभ तुळ राशीच्या जातकांना मिळेल. त्यामुळे मित्रांनो, आता पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये श्रद्धेने जय सूर्यदेव, जय नारायण भगवान असे लिहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि ही दिव्य माहिती शेअर करा. आता जाणून घेऊया तुळ राशीसाठी तयार होणाऱ्या दहा मोठ्या भविष्यवाण्या, ज्या मकर संक्रांतीनंतर तुमच्या जीवनात मोठे बदल घडवून आणतील. तुळ राशीसाठी पहिली मोठी भविष्यवाणी अशी की मकर संक्रांतीच्या दिवशी तयार होणारा अमृतसिद्धी योग आणि एकादशीचा पवित्र संयोग तुमच्या जीवनात आर्थिक मजबूतीचे संकेत देतो. सूर्यदेवांच्या शुभ दृष्टीने तुमच्या भाग्याचे बंद दरवाजे उघडू लागतील.
या काळात अडकलेले पैसे मिळू शकतात, उत्पन्नाचे नवे स्रोत तयार होतील आणि आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होईल. सूर्यदेवांच्या कृपेने नोकरी करणाऱ्या जातकांना शासकीय किंवा प्रशासकीय क्षेत्रातून लाभ होण्याचे संकेत आहेत. जर तुम्ही कोणत्याही अधिकाऱ्याच्या कामात, शासकीय प्रक्रियेत अडकले असाल तर त्यात गती येईल. मात्र या काळात खर्चांवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे, कारण अनावश्यक खर्च भविष्यात अडचणी निर्माण करू शकतो. परदेशाशी संबंधित काम करणाऱ्या तुळ राशीच्या जातकांसाठी हा काळ अतिशय लाभदायक ठरेल. परदेशातून धनलाभ, परदेशी प्रोजेक्ट किंवा बाहेर नोकरीच्या चांगल्या बातम्या मिळू शकतात. नवीन घर, प्लॉट किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार असेल तर हा काळ अत्यंत शुभ ठरेल. सूर्यदेवांची कृपा तुमच्यावर सतत राहील, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्या. तुळ राशीसाठी दुसरी भविष्यवाणी अशी की ज्यांच्या प्रेमजीवनात दीर्घकाळापासून गोंधळ, अंतर किंवा गैरसमज चालू होते, तो काळ आता संपत आहे. सूर्यदेवांची शुभ ऊर्जा तुमच्या प्रेमसंबंधात नवी उजळणी घेऊन येईल. नात्यांमध्ये गोडवा वाढेल, संवादाने गैरसमज दूर होतील आणि भावनिक नातं अधिक घट्ट होईल. काही अविवाहित तुळ राशीच्या जातकांच्या जीवनात नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. सूर्यदेवांच्या कृपेने तुम्हाला असा जीवनसाथी मिळू शकतो जो तुमच्या भावना आणि विचार समजून घेईल. जर तुम्ही तुमच्या प्रेमसंबंधाला विवाहात रूपांतरित करू इच्छित असाल तर हा काळ तुमच्या बाजूने आहे. प्रेमविवाहाचे योग अधिक मजबूत होतील. पालकांची संमती मिळण्याची शक्यता वाढेल आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल. मित्रांनो, हे सांगणे अजिबात चुकीचे ठरणार नाही की या काळात सूर्यदेव तुळ राशीच्या प्रेमजीवनावर विशेष कृपा बरसवत आहे. तुळ राशीची तिसरी भविष्यवाणी अशी आहे की सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करताच तुळ राशीच्या विवाहित जीवनात स्थिरता आणि सुखाचे आगमन होईल. विवाहित जातकांसाठी हा काळ अतिशय सकारात्मक राहील. या काळात जीवनसाथीशी नाते अधिक दृढ होईल, परस्पर समज वाढेल आणि घरातील वातावरण शांत व आनंदी राहील. काही तुळ राशीचे जातक आपल्या जीवनसाथीसोबत धार्मिक किंवा मनोरंजनाच्या प्रवासाला जाऊ शकतात, ज्यामुळे नातेसंबंध अधिक घट्ट होतील. कौटुंबिक जबाबदाऱ्या नीट पार पडतील आणि घरात आनंदाचे वातावरण राहील. तसेच काही जातकांना संतानसुख किंवा कुटुंबाशी संबंधित एखादी शुभ बातमी मिळण्याचे योगही तयार होत आहेत. मात्र मित्रांनो, महिन्याच्या उत्तरार्धात शुक्र ग्रहाच्या स्थितीत बदल झाल्यामुळे काही दिवस किरकोळ वाद किंवा भावनिक गैरसमज निर्माण होऊ शकतात. अशावेळी संयम ठेवा आणि संवादाचा मार्ग स्वीकारा. शक्य असल्यास या काळात जीवनसाथीसोबत बाहेर वेळ घालवा.
यामुळे नात्यात पुन्हा नवचैतन्य येईल आणि जुन्या समस्या आपोआप दूर होतील. एकंदरीत पाहता सूर्याची बदलेली चाल तुळ राशीच्या वैवाहिक जीवनासाठी शुभ संकेत घेऊन येत आहे. तुळ राशीची चौथी मोठी भविष्यवाणी अशी आहे की हा काळ विशेषतः त्या जातकांसाठी अत्यंत शुभ ठरणार आहे जे दीर्घकाळापासून नवीन नोकरीच्या शोधात आहेत. सूर्यदेवांच्या कृपेने तुमचे परिश्रम फळाला येतील आणि तुमच्या समोर इच्छित संधी येऊ शकते. या काळात मुलाखतीत यश, आवडीची नोकरी मिळणे किंवा कार्यक्षेत्रात चांगले पद मिळण्याची प्रबळ शक्यता आहे. जे जातक नोकरी बदलण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठीही हा काळ अनुकूल आहे. तुम्ही तुमच्या कौशल्यांनुसार कामाचे स्वरूप किंवा भूमिका बदलू शकता, ज्यामुळे पुढे जाऊन सन्मान आणि प्रगती दोन्ही मिळेल. स्पर्धा परीक्षा किंवा दीर्घकाळ तयारी करणाऱ्या जातकांना देखील या काळात यश मिळण्याची शक्यता आहे. बेरोजगारांसाठी नोकरीच्या संधी उपलब्ध होतील आणि कार्यक्षेत्रात वरिष्ठांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. मात्र एक महत्त्वाचा सल्ला म्हणजे कामाच्या ठिकाणी अनावश्यक चर्चा आणि वैयक्तिक गोष्टी शेअर करणे टाळा. कोणत्याही प्रकारच्या वादापासून दूर राहा. जर तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित केले तर हा काळ तुमच्या करिअरला नवी उंची देईल. तुळ राशीची पाचवी भविष्यवाणी अशी आहे की सूर्यदेवांची चाल बदलताच तुळ राशीच्या व्यापारात आणि व्यवसायात वेग दिसून येईल. लक्ष्मीनारायणांच्या कृपेने व्यावसायिकांच्या मनात नवीन विस्तार आणि नवीन प्रयोगांचे विचार येतील. या काळात व्यवसाय वाढवण्यासाठी संधी, नवीन भागीदारीचे प्रस्ताव आणि अनुभवी लोकांचे सहकार्य मिळू शकते. जे लोक नवीन व्यवसाय किंवा स्टार्टअप सुरू करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत शुभ ठरेल. अमृतसिद्धी योग आणि एकादशीच्या संयोगामुळे या काळात सुरू केलेले कार्य वेगाने प्रगती करेल. व्यापाऱ्यांना प्रवासातून लाभ मिळेल आणि नवीन संपर्कांमुळे चांगला नफा होऊ शकतो. ग्राहकांचा विश्वास वाढेल आणि तुमच्या सेवांची किंवा उत्पादनांची मागणी वाढेल. याशिवाय व्यवसायासाठी नवीन वाहन घेण्याचे आणि आर्थिक स्थिती मजबूत होण्याचे योगही तयार होत आहे. पुढील काळात शुक्र ग्रहाची शुभ दृष्टी लाभस्थानावर पडल्यामुळे उत्पन्न वाढेल आणि व्यवसायाच्या दृष्टीने हा काळ अत्यंत फलदायी ठरेल. तुळ राशीची सहावी भविष्यवाणी अशी आहे की सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करताच तुळ राशीच्या कौटुंबिक जीवनात सकारात्मक बदल दिसून येतील. जानेवारीपासून फेब्रुवारीपर्यंतचा काळ कुटुंबासाठी सुख, सहकार्य आणि शुभ समाचार घेऊन येणारा आहे.
या कालावधीत कुटुंबाशी संबंधित एखादी मोठी आनंदाची बातमी मिळू शकते. जुन्या मतभेदांचे निराकरण होईल आणि आपल्या माणसांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. जर दीर्घकाळापासून घरात एखाद्या विषयावर तणाव किंवा मनमुटाव चालू असेल तर आता संवाद आणि समजूतदारपणामुळे तो प्रश्न सुटेल. तुमच्या निर्णयांना कुटुंबाचा पाठिंबा मिळेल आणि तुमच्या वाणी व वर्तनामुळे समाजातही तुमचा मानसन्मान वाढेल. काही तुळ राशीच्या जातकांना संतान पक्षाकडून किंवा कुटुंबातील एखाद्या तरुण सदस्याकडून शुभ बातमी ऐकायला मिळू शकते. विवाहयोग्य जातकांसाठीही हा काळ अनुकूल आहे. योग्य स्थळ मिळू शकते आणि प्रयत्न यशस्वी ठरतील. विशेषतः तुळ राशीच्या ज्या महिलांना स्वयंरोजगार किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे. लक्ष्मीनारायणांच्या कृपेने धनवृद्धी आणि आर्थिक स्थैर्याचे योग तयार होत आहे. एकूणच जानेवारीपासून फेब्रुवारीपर्यंतचा काळ तुळ राशीसाठी कौटुंबिक दृष्टीने अत्यंत शुभ आणि फलदायी ठरणार आहे. तुळ राशीची सातवी भविष्यवाणी अशी की हा काळ आरोग्याच्या बाबतीत संमिश्र संकेत देणारा आहे. लक्ष्मीनारायणांची कृपा कायम राहील, मात्र या काळात थोडी अधिक काळजी घेणे आवश्यक आहे. ग्रहांची स्थिती सूचित करते की आईच्या आरोग्याबाबत चिंता वाढू शकते. आधीपासून काही समस्या चालू असल्यास दुर्लक्ष करू नका आणि वेळोवेळी वैद्यकीय सल्ला घ्या. ईश्वराच्या कृपेने परिस्थिती सुधारेल. दुसरीकडे ज्या तुळ राशीच्या जातकांना पोटाशी संबंधित समस्या, पचन किंवा गॅसची तक्रार दीर्घकाळापासून त्रास देत होती, त्यात आता दिलासा मिळण्याचे योग आहे. जे जातक कामामुळे किंवा कौटुंबिक कारणांमुळे लांब प्रवास करणार आहे त्यांनी विशेष काळजी घ्यावी. वाहन सावकाश चालवा, घाई टाळा. सावध राहिल्यास कोणत्याही प्रकारच्या अडचणींपासून सुरक्षित राहाल. तुळ राशीची आठवी भविष्यवाणी अशी की शिक्षणाच्या क्षेत्रात जानेवारीनंतरचा काळ शुभ संकेत देणारा आहे. लक्ष्मीनारायणांच्या विशेष कृपेने विद्यार्थ्यांना मेहनतीचे योग्य फळ मिळेल. जे विद्यार्थी परीक्षेची तयारी करत आहेत किंवा स्पर्धा परीक्षेत सहभागी होणार आहेत त्यांनी या काळात पूर्ण एकाग्रतेने अभ्यास करणे आवश्यक आहे. थोडीशीही निष्काळजीपणा निकालावर परिणाम करू शकतो. त्यामुळे मोबाईल आणि निरर्थक गोष्टींपासून दूर राहा आणि मन लावून अभ्यास करा. विशेषतः वैद्यकीय, तांत्रिक आणि परदेशातील उच्च शिक्षणाशी संबंधित विद्यार्थ्यांना चांगले यश मिळण्याचे योग आहे. अमृतसिद्धी योग आणि एकादशीच्या शुभ संयोगामुळे तुमची मेहनत नक्कीच फळाला येईल आणि योग्य वेळी यश मिळेल. फक्त सातत्य ठेवा. तुळ राशीची नववी भविष्यवाणी अशी की सूर्यदेवांच्या राशी परिवर्तनानंतर घरगुती आणि मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये सुधारणा दिसून येईल. लक्ष्मीनारायणांच्या कृपेने गृहस्थीशी संबंधित विषय आता तुमच्या बाजूने वळताना दिसत आहे.
जर काही कायदेशीर वाद दीर्घकाळापासून प्रलंबित असतील तर सत्याच्या बाजूने ठाम राहिल्यास यश मिळण्याची शक्यता आहे. नवीन घर, वाहन, जमीन किंवा मालमत्ता खरेदी करण्याची योजना करणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. ज्यांच्यावर दीर्घकाळापासून कर्जाचा ताण होता त्यांची परिस्थिती हळूहळू सुधारेल. मात्र खर्चांवर नियंत्रण ठेवा आणि अनावश्यक लोकांपासून अंतर ठेवा. बँकेतून कर्ज घेण्याचा विचार करणाऱ्यांसाठीही हा काळ अनुकूल आहे, पण विचार न करता कोणालाही उधार देणे टाळा. मोठ्यांचा सल्ला अवश्य घ्या. घरात मांगलिक कार्यांचे योग आहेत आणि प्रवासाशी संबंधित प्रयत्नही यशस्वी ठरतील. या काळात दानधर्म आणि गरजूंची मदत केल्यास ईश्वरी कृपा अधिक वाढेल. तुळ राशीची दहावी आणि अंतिम भविष्यवाणी अशी की सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करताच अमृतसिद्धी योग आणि एकादशीचा अद्भुत संयोग तयार होत आहे, ज्याचा थेट लाभ तुळ राशीच्या जातकांना मिळेल. या काळात जुन्या समस्या कमी होतील, वैयक्तिक जीवनातील वाद मिटतील आणि मानसिक शांतता वाढेल. नोकरी करणाऱ्या जातकांना कार्यालयात प्रशंसा, कामात यश आणि नवीन संधी मिळू शकतात. रोजगाराच्या शोधात असलेल्या लोकांसाठीही सकारात्मक संकेत आहेत. शिक्षण क्षेत्राशी संबंधित जातकांना चांगले परिणाम मिळतील आणि मेहनत वाया जाणार नाही. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ सामान्यपेक्षा चांगला राहील, फक्त निष्काळजीपणा करू नका. लक्ष्मीनारायणांच्या कृपेने तुम्ही चिंतामुक्त, संतुलित आणि सकारात्मक जीवन जगाल. जिथे श्रद्धा असते तिथे अंधार टिकत नाही. जिथे सूर्याची कृपा असते तिथे मार्ग आपोआप उजळतो. देवाच्या आशीर्वादाने प्रत्येक अडचण संधी बनते आणि संयम, सकारात्मकता व श्रद्धेने जीवन नव्या उंचीवर पोहोचते. प्रभूंची कृपा तुमच्यावर सदैव राहो. तुमच्या आयुष्यात सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी नांदो. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय सूर्यदेव, जय लक्ष्मीनारायण.